की या शहराची जशी जशी प्रगती होतीये, आज मी जेव्हा स्थानिक पातळीवरती काम करत होतो, या शहरात मी नगरसेवक म्हणून काम केलं, महापौर म्हणून काम केलं, स्वाभाविकपणे आपल्याला आपल्या शहराचा अभिमान असतो. मी जेव्हा दिल्लीत गेलो त्यावेळेला पुण्याचा लोकप्रतिनिधी म्हणून तो पाहण्याचा दृष्टिकोन तुम्हाला मी सांगतो निश्चितपणे खूप वेगळा आहे. हे माझं नाही कौतुक, मी माझ्या शहराचं कौतुक सांगतोय. पुण्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा वेगळा आहे की पुणे हे एक वेगळं शहर आहे, पुणे हे एक चांगलं शहर आहे, पुणे हे प्रगतीच्या दिशेने वेगानं सुरू असलेलं पुढे जाणारं एक शहर आहे. पुण्याला ऐतिहासिक सामाजिक कामाचा वारसा आहे, पुणे हे I T hub आहे, पुणे हे उद्योग व्यवसायाला चालना देणारं शहर आहे. म्हणून मला या शहराचा प्रतिनिधी म्हणून आपण सगळ्यांनी काम करायची संधी दिली, त्यामुळे माझी ही जबाबदारी आता की ही जबाबदारी मला शंभर टक्के आता पार पाडायची आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की पुणे तिथे काय उणे, पुण्यामध्ये टॅलेंट टॅलेंटला कमी नाही अजिबात, कर्तृत्वाला गुणवत्तेला पुण्यामध्ये कुठेही कमतरता नाही. आणि म्हणून आम्ही असे अनेक लोक एकत्र येऊन जर काम केलं तर देशातील सर्वोत्तम शहर पुणे व्हायला वेळ जास्त लागणार नाही, हा माझा विश्वास आहे. आणि म्हणून मी त्याच्यातला एक दुवा आहे, मी त्याच्यातला एक भाग आहे असं मी स्वतःला समजतो. आणि म्हणून आज या ठिकाणी या शहराच्या विकासासंदर्भातली चर्चा झाली. बांधकाम क्षेत्र खरं तर या शहराच्या आर्थिक विकासामध्ये सर्वात मोठा हातभार आपण मंडळीनं लावला. या शहरात ज्या ज्या वेळेला बाहेरचा माणूस विचार करतो की देशामध्ये कुठं राहायला जावं तर पहिली पसंती आजही पुण्याला मिळते. मला असं वाटतं याच्यामध्ये महत्त्वाचा वाटा हा आपल्या मंडळींचा आहे, आपल्या लोकांचा आहे की आयुष्यामध्ये स्वतःचं घर असावं ही जी एक भावना सर्वसामान्य माणसामध्ये असते, त्याचं ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम आपण मंडळी करता. आणि म्हणून पुण्यामध्ये अत्यंत चांगले गृहप्रकल्प उभे राहिले. वर्षाला जवळपास आपण म्हणालात की एक लाख नवीन घरं पुण्यामध्ये होत आहेत, तर ते खरं तर मागणी म्हणून पुरवठा होतोय, आपल्याकडे लोकांची मागणी म्हणून आपण देतोय. आणि मला असं वाटतं की म्हणून त्याला या सगळ्याला पूरक अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा ह्या असणं हे स्वाभाविक आहे. नाहीतर आम्ही घरं बांधत जाऊ पण मात्र पायाभूत सुविधा या जर योग्य वेळेला आपण जर नाही दिल्या तर मात्र शहराचं सगळी यंत्रणा कोलमडून जाईल. आज असे अनेक प्रश्न आपल्या समोर आहेत. मी मागे जाऊन कोणाला दोष नाही देत बसणार. आज मला जबाबदारी मिळाली तर मी काय करू शकतो हा मी विचार करतो. इथून मागे मला असं वाटतं की पन्नास वर्षापूर्वी ज्या कोणी मंडळींनी काम केलं असेल त्यांनी पुढच्या पन्नास वर्षाचा पुण्याचा विचार केला की नाही ही मनामध्ये शंका येते. आज आम्ही काम करताना आम्ही पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करतो आणि केलाच पाहिजे. आम्ही वाढत चाललोय, कमी दिवसात इतके वाढलो आम्ही. आज सत्तर लाख आमची लोकसंख्या झाली, सेवन मिलियन मिलियन पॉप्युलेशन झाली आमची आज, आणि किती कमी दिवसात वाढलो आम्ही. आज पी एम आर डीची जर हद्द पाहिली तर प्रचंड प्रमाणात आज तिथे घरं होत आहेत, माणसं येत आहेत, नागरिकीकरण वाढलंय. आणि मग पाण्याचा प्रश्न, मग रस्त्याचा प्रश्न, वाहतुकीचा प्रश्न हा स्वाभाविक आहे. पण म्हणून मला असं वाटतं की हा विचार मागच्या काही वर्षापूर्वी व्हायला हवा होता. ठीक आहे, आता मागे जायला नको, पण याच्यामध्ये आता आपण सगळ्यांनी मिळून काय करता येईल हा विचार नक्की करू. आणि आपण ज्या वेळेला असं म्हणता की आम्ही केवळ आमचा नाही, आम्ही शहराचा विचार करतो, माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे. कारण मला एकट्याला काही शक्य नाही. मी जरी केंद्रात मंत्री असलो, राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, हा माझ्यासाठी खूप अगदी सकारात्मक विचार किंवा ही बाब आहे माझ्यासाठी की माझ्याकडे दोन्हीकडे सरकार आहे, त्यामुळे कुठलं काम करून घ्यायला मला अडचण नाही आता. पण माझ्यासोबत माणसं हवी आहेत, माझ्यासोबत माझ्या शहरातले अनेक मंडळीचे अनेक वर्ष वेगवेगळ्या क्षेत्रात चांगलं काम केलेली माणसं आहेत. लोकसहभाग जर जेव्हा वाढेल तेव्हा खऱ्या अर्थाने एखाद्या प्रश्नाची चर्चा होईल, त्याचं विश्लेषण होईल आणि त्याच्यावरती मार्ग निघतील. आणि म्हणून हे मला व्यासपीठ आजचं जे मला खूप चांगलं वाटतं.